स्टार्ट आता बघा मी तुम्हाला एक शब्द देणार आहे. काय देणार आहे?
शब्द.
शब्द. आणि त्या शब्दावर तुम्हाला जी सुचतील ती वाक्य तुम्ही मला सांगायची. किती वाक्य सांगायची?
पाच.
पाच. किती?
पाच.
पाच. आलं लक्षात? आता मी शब्द देणार आहे आमच्या बाई किंवा मॅडम. तुम्ही मॅडम म्हणता ना तर मॅडम. आमच्या मॅडम. मॅडमवर तुम्ही पाच वाक्य मला बा- सांगायचे. सांगितलं? पहिलं कोण सांगणार आहे बरं? हं, बरं सांग.
मी आमच्या मॅडम खूप हुशार आहेत.
हम्म. पाच वाक्य सांगायची पाच. हम्म.
आमच्या मॅडम दररोज आमची एक स्टोरी घेतात.
हम्म. हम्म.
आमच्या मॅडम आम आमच्या कविता घेतात.
हम्म.
आमच्या मॅडम आम्हाला खेळ शिकवतात.
हम्म.
आमच्या मॅडम आम्हाला दररोज हसवतात.
हसवतात. बर. आणखीन काय मॅडमची आवडती गोष्ट पण सांगायची बरं का. आवडती पण सांगायची ना आवडती पण सांगायची. कळलं का? म्हणजे का तुम्हाला आवडतात आणि काय आवडत नाही ते पण सांगायचं. कळलं? हा सांग बाई. हम्म.
आमच्या टीचरांना खोटं बोलायला आवडत नाही आणि आमच्या टीचरांना खरं बोलायला आवडतं.
हा.
आमच्या टीचर आम्हाला नवीन नवीन शिकवतात.
हम्म.
आमच्या मॅडम आम्हाला आमचा तास नऊ ते दहा बारापर्यंत आमचा घेतात रविवारी तास.
हम्म.
आमच्या मॅडम खूप चांगल्या आहेत. आमच्या मॅडम आम्हाला खूप आवडतात.
हे किती छान बाजार क्लिप.
आवडत. हा.